मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. राज्यात किरकोळ कारणांवरून होणाऱ्या हत्या आणि खुनांच्या घटना वाढत असताना सोलापूरच्या करमाळ्यातून धक्कादायक प्रकार समोर आलाय. शेतात झाड काढण्यावरून झालेल्या वादातून दोन भावांनी एका शेतकऱ्याचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनंतर दोन सख्ख्या भावांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत अटकही केली आहे. शेतीच्या वादातून झालेल्या भांडणात अशा प्रकारे एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना करमाळा तालुक्यातील अर्जुननगर येथे घडली आहे. या प्रकरणात दोन सख्ख्या भावांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार अर्जुननगर येथे शेताच्या बांधावर असलेल्या झाडे काढण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला. याच वादातून दोन्ही गटांमध्ये वाद उफाळून आला आणि त्याचे रूपांतर हाणामारीत बदलले. या हाणामारीत भुजंग सावळा रोकडे यांच्यावर लाठ्याकाठ्यांनी जबर मारहाण करण्यात आली. यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी तात्याबा बाबूराव रोकडे आणि नागनाथ बाबूराव रोकडे या दोघांविरुद्ध करमाळा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे तीन एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच, तीनशे बावन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोघा आरोपींना अटक केली आहे. या हत्येप्रकरणी पुढील तपास सुरू असून पोलिसांकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली आहे. या घटनेमुळे अर्जुननगर गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.